महाराष्ट्रात शेती हा केवळ व्यवसाय नाही, तर तो जीवनशैली आणि संस्कृतीशी जोडलेला एक घटक आहे. मात्र गेल्या काही दशकांपासून शेतकऱ्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी अडचण म्हणजे कर्जबाजारीपणा. पावसाचा अनिश्चितपणा, बाजारातील भाव घसरण, उत्पादन खर्च वाढ आणि नैसर्गिक आपत्ती आणि कधी कधी धोरणात्मक निर्णयांचा अभाव यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचे ओझे या ठिकाणी वाढत गेले आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी ही एक महत्त्वाची आणि तातडीची गरज या ठिकाणी मानली जाते. अशा परिस्थितीत नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातारा जिल्ह्यात बोलताना शेतकरी कर्जमाफीबद्दल महत्त्वाचे या ठिकाणी वक्तव्य केलेले आहे. त्यांनी स्पष्ट केले की आम्ही कधीच कर्जमाफीच्या घोषणेपासून बाजूला गेलो नाही. आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा स्पष्ट उल्लेख केला होता, त्याबाबत आम्ही ठाम आहोत. मात्र कर्जमाफीचा निर्णय घेण्याआधी आर्थिक बाबींचा सखोल विचार करावा लागणार आहे. यासाठी आम्ही समिती नियुक्त केली आहे आणि योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांना दिलासा या ठिकाणी दिला जाईल, असे त्यांनी त्या ठिकाणी साताऱ्यामध्ये स्पष्ट केलेले विधान आहे. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी जाणून घ्या कर्जमाफी नेमकी का आवश्यक आहे. तर महाराष्ट्रातील बहुतांश शेतकरी लहान व अल्पभूधारक आहेत. त्यांचा शेतीचा कारभार प्रामुख्याने बँक व सहकारी संस्थांकडून घेतलेल्या कर्जावर चालतो. पिकाला जर चांगला भाव मिळाला नाही किंवा नैसर्गिक संकट आले तर परतफेड करणे त्या ठिकाणी अशक्य होते. तर आर्थिक ताणामध्ये एकदा कर्ज फेडता आलं नाही की व्याजाचा बोजा त्या ठिकाणी वाढत जातो. तर सामाजिक ताणामध्ये शेतकरी आत्महत्यांचे प्रमाणही याच कारणामुळे अधिक आहे. तर ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये शेतकरी खचल्याने गावातील अर्थचक्र या ठिकाणी मंदावते. या साखळी परिणामांमुळे राज्यकर्त्यांवर नेहमीच शेतकरी कर्जमाफीचा दबाव या ठिकाणी राहिलेला दिसून येतो. आता जाणून घेऊया महायुती सरकारचा जाहीरनामा व कर्जमाफी. अजित पवार यांनी सांगितल्याप्रमाणे महायुती सरकारने भाजप शिंदे गट, अजित पवार गट विधानसभा निवडणुकीत जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचा स्पष्ट उल्लेख त्यांनी केला होता. म्हणजे तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी ही योजना निवडणुकीत केवळ आश्वासन नव्हती, तर सरकारची एक ठोस भूमिका होती, असे त्यांनी त्यावेळेस सांगितले होते. मात्र आर्थिक स्थितीचा विचार न करता झटपट निर्णय घेतल्यास राज्याच्या कोषागारावर मोठा ताण येतो. त्यामुळेच अजित पवार यांनी कर्जमाफीची एक समिती नेमली असून ती समिती योग्य धोरण आखून पुढील पाऊल उचलणार आहे, असे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केले. आता आपण जाणून घेऊया काही आधीच्या कर्जमाफींचा अनुभव. तर महाराष्ट्रात यापूर्वी अनेक वेळा शेतकरी कर्जमाफी जाहीर करण्यात आली होती.
जसे की दोन हजार आठ मध्ये केंद्र सरकारची कर्जमाफी, युपीए सरकारने मोठी कर्जमाफी ठिकाणी केली होती. तसेच दोन हजार सतरा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना राज्य सरकारने लाखो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा देखील दिला होता. तर दोन हजार एकोणीस मध्ये महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, त्यावेळी मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी सुद्धा झालेली होती. या सर्व कर्जमाफींनी शेतकरी अनेक शेतकऱ्यांना दिलासा दिला, मात्र प्रश्न पूर्णपणे या ठिकाणी सुटला नाही. कारण कर्जमाफी ही तात्पुरती औषध असते. मूळ समस्या म्हणजे शेतीतील अस्थिरता व उत्पादनाला योग्य दराचा अभाव. जर AjitPawar यांचे वक्तव्य वक्तव्य त्यांचे महत्त्वाचे मानायचे ठरले तर AjitPawar हे राज्यातील अर्थकारणाचे जाणकार नेते म्हणून देखील ओळखले जातात. त्यांनी स्पष्टपणे असे पण सांगितले आहे की कर्जमाफी ठरलेली आहे, पण योग्य वेळेवर योग्य वेळ त्या ठिकाणी आल्यावरच ते कर्जमाफी होईल. तर आर्थिक गणितांचा बारकाईने अभ्यास या ठिकाणी आवश्यक आहे. तर सरकार आपल्या वचनाशी या ठिकाणी प्रामाणिकच राहील असे देखील ते म्हणले. हे वक्तव्य शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे, कारण यातून सरकारने पलटी तर घेतलेली नाही, तर हे योजनाबद्ध पद्धतीने पुढे जाण्याचा विचार असल्याचे या ठिकाणी स्पष्ट देखील होत आहे. आता काही शेतकऱ्यांच्या अपेक्षा पाहून घ्या. तर शेतकरी वर्गांची प्रमुख अपेक्षा म्हणजे काय, तर तात्काळ दिलासा. पीक हंगाम सुरू असताना कर्जमाफीची अंमलबजावणी झाली तर शेतकरी निर्धास्तपणे शेती या ठिकाणी करू शकतो. तर दीर्घकालीन उपाययोजना, फक्त कर्जमाफीच नको तर उत्पादन खर्च नियंत्रण, हमीभाव, विमा योजना याकडेही त्यांनी लक्ष द्यावे. तर सर्व समावेशकता, कर्जमाफी ही फक्त काही निवडक शेतकऱ्यांसाठीच नसून प्रत्यक्षात गरजू शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचावी अशा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी महत्त्वाच्या अपेक्षा आहेत. आता सरकारसमोर असलेली आव्हाने पाहून घ्या. राज्याच्या कोषागार आधीच मोठ्या तुटीमध्ये दिसून येतो. तसेच पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण या क्षेत्रांसाठीही मोठे खर्च या ठिकाणी अपेक्षित आहेत. कर्जमाफीसाठी हजारो कोटी रुपये लागणार असल्याने निधी उभारण्याचे या ठिकाणी आव्हान आहे. यासाठीच AjitPawar यांनी समितीमार्फत आर्थिक बाजू तपासूनच निर्णय होईल असे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट यामुळेच केलेले असेल. आता नेमके काय नेमके होऊ शकते, तर आर्थिक तज्ज्ञांच्या माहितीचा अहवाल, शेतकरी कर्जमाफीची रूपरेषा, पात्रता, कालमर्यादा याबाबत समिती शिफारसी करेल. तसेच टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी, एकदम सर्वांना कर्जमाफी देणे कठीण असल्याने टप्प्याटप्प्याने दिलासा दिला जाऊ शकतो. तर नवीन योजनेची घोषणा आगामी अर्थसंकल्प किंवा मोठ्या कार्यक्रमात सरकार योजना जाहीर करू शकते. आता या ठिकाणी आपण या संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहूया. तर AjitPawar यांचे वक्तव्य शेतकऱ्यांसाठी आश्वासक आहे. आम्ही आधीच कर्जमाफीपासून मागे हटलेलो नाही असे स्पष्ट सांगून सरकारचा प्रामाणिकपणा त्यांनी दाखवून दिला आहे. जरी कर्जमाफी लगेच होणार नसली तरी समितीमार्फत लवकरच निर्णय या ठिकाणी होईल अशी शक्यता आहे. तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही फक्त आर्थिक मदत नाही, तर ती मानसिक दिलासा देणारी देखील आहे. शेतकरी सुखावला तरच महाराष्ट्राची खरी प्रगती या ठिकाणी होईल.
त्यामुळे या घोषणेवर शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत आणि योग्य वेळ आल्यावर सरकार खरोखरच दिलासा देईल अशी शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अपेक्षा आहे. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही एक काळाची गरज आहे, कारण शेतकरी अनेक समस्यांना या ठिकाणी तोंड देत आहे. तर कर्जमाफी या ठिकाणी झालीच पाहिजे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.